नुकताच गणेश उत्सव धामधुमीमध्ये पार पडला असून आता येणाऱ्या दुर्गा उत्सवाची तयारी सुरू झालेली आहे. काही दिवसांवरतीच हा दुर्गा उत्सव अ, येत असून त्यासाठी अ, मूर्तिकारांची मूर्त्या तयार करण्याची लगबग सुरू झालेली आहे. आपण सध्या कराडमधील कुंभारवाड्यामध्ये आहोत. जे कुंभारवाड्यामधील जे बांधव आहेत, कारागीर आहेत, ते आता या मूर्त्यांवरती रंगरंगोटी करण्याचं काम अ, करत आहेत. काही दिवसांवरती हा दुर्गा उत्सव आलेला आहे आणि या दुर्गा उत्सवामध्ये सुद्धा अनेक अ, मंडळं आपली या मूर्त्या आकर्षक पद्धतीने अ, चांगल्या पद्धतीने अ, बनवाव्यात अशा अपेक्षा ठेवून या मूर्त्या घेत असतात. आणि या कुंभारवाड्यामधले जे का कारागीर आहेत ते अतिशय सुरेख अशा मूर्त्या, दुर्गा मातेच्या मूर्ती या ठिकाणी बनवत आहेत. अ, गेल्या अनेक वर्षापासून या कराडमध्ये अ, एक पारंपरिक उत्सव साजरा केला जातो, दुर्गा मातेचा उत्सव साजरा केला जातो आणि हेच कुंभारवाड्यातील बांधव आपल्या अ, कलेने, आपल्या अ, अ, आकर्षक अशा अ, कलेने या मूर्त्या तयार करतात आणि कराडमधील आणि आसपासच्या भागातील अ, मंडळांना ते मूर्त्या देतात. अतिशय अ, मोठ्या प्रमाणामध्ये कराडमध्ये दुर्गा उत्सव साजरा केला जातो आणि काही दिवसातच हा दुर्गा उत्सव सुरू होतोय आणि त्यासाठीच या कुंभारवाड्यामध्ये आता अंतिम टप्प्यामध्ये मूर्त्यांचं काम करण्याचं सुरू आहे. Abhay Kumar Deshmukh, TheBestThink team, Karad.